शिवसैनिकांना विनंती आहे आपापला टू व्हीलर जीपच्या च्या मागे आहे सर्व शिवसैनिकांना युवा सैनिकांना विनंती आहे सर्व टू व्हीलर जीपच्या मागे ठेवायच्या आहे सगळ्यांनी आपापला टू व्हीलर काढायचे आहे जीप पुढे राहील शिवसेना शिवसेना प्रमुखांचे विचार जे आम्ही सांगतो जर वेळेला ते आम्ही जपतोय तो हा ही रॅली पाहून तुम्हाला लक्षात येईल परंतु जे बाळासाहेबांच्या विचाराच्या दलाली करत होते ते कुठं दिसत नाही हा त्यांच्यातल्या आमच्यातला फरक नाही आणि शिवसेना प्रमुखामुळे आम्ही सर्वजण आहोत प्रदीप जयस्वाल असतील असतील त्यांनी आम्हाला मोठा केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विसरू शकत नाही आजचा दिवस आमच्यासाठी सर्वात आनंदाचा दिवस आहे तो जल्लोषात साजरा करतो कारण ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते नाशिक बाहेर मांडले आहेत नाशिकमध्ये आजचा दिवस असल्यासाठी त्यांना आता फक्त सत्ता पाहिजे आम्हाला सत्ता नको आम्हाला हिंदू पाहिजे सत्ता येईल जाईल पण हिंदुत्व गेलं नाही पाहिजे आणि म्हणून त्यासाठी हा सगळा प्रयत्न नाशिकच्या कार्यकर्त्याला नाशिकचा आता हा केलेला इव्हेंट आहे तो, तो संजय राव जो भाडगाव आहे ना तो काल जो बोलला ते इव्हेंट आहे म्हणजे आलेले जे संत महंत होते ते साईड आर्टिस्ट होते आलेले उद्योगपती साईड आर्टिस्ट होते या रामाचा अपमान करण्याचा अधिकार यांना दिलेला ना नाही म्हणून या झाला ना आता रामलागा त्यांची जागा दाखवली सुद्धा आयोजित कार्यक्रम दुसरी काळाराम मंदिरामध्ये कार्यक्रम हे दोन्ही कार्यक्रम एका दिवशी आले होते याचा उद्देश काय होता जनतेने पाहिलं नाही होत्या काळाराम मंदिराच्या कार्यक्रमाला सगळ्याचे नजर हे रामलाल्लाकडे होता रामाच्या ज्या स्थापना आली राम ज्या ठिकाणी ठिकाणी मान झाले ते सर्वात जास्त महत्व म्हणून देशामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये रामाचा जंतसा साजरा केला गेला आणि प्रत्येक जण स्वतःच्या मर्जी कुणाला बोलवावं लागलं नाही कुणाला निमंत्रण द्यायला लागलं नाही प्रत्येकजण त्या आनंदामध्ये सहभागी तर आज नाशिकच्या कार्यक्रमामध्ये त्याच काय हे त्यांच्या समारोपाची सभा राहणार आहे आज त्यांच्या या गटाचा समारोप